जाणून घ्या कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवान असतात. नंबर 1, सोमवारी जन्मलेल्या मुलांचा संबंध चंद्राशी असतो. त्यामुळे या दिवशी जन्मलेल्या मुलांचे मन चंचल असते. ते एका गोष्टीवर जास्त काळ टिकू शकत नाही. असे लोक आनंदी असतात आणि जिथे जातात तिथे आनंद पसरवतात. नंबर 2, मंगळवारी जन्मलेल्या मुलांवर हनुमान यांचा आशीर्वाद असतो. अशा लोकांचे हृदय हनुमान यांच्यासारखे उदार असते आणि ते गरजूंच्या मदतीसाठी काही करण्यास तयार असतात. जरी त्यांचा राग खूप तीव्र असतो, परंतु हे लोक स्वभावाने निष्पाप असतात. ते कोणाशीही वैर ठेवत नाहीत. नंबर 3, बुधवारी जन्मलेले मूल गणेशाचे मानले जाते. या दिवशी जन्मलेले लोक बुद्धिमान आणि संभाषणात पारंगत असतात. हे लोक आपल्या कुटुंबासाठी खूप समर्पित असतात आणि त्यांच्यासाठी काही करण्यास तयार असतात. त्यांना भाग्यवान मानले जाते, म्हणून ते कोणत्याही समस्येत अडकले तर सहज बाहेर पडतात. नंबर 4, गुरुवारी जन्मलेले लोक अतिशय आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. लोक त्यांना भेटून प्रभावित झाल्याशिवाय राहू शकत नाहीत. ते संभाषणाच्या कलेत इतके पारंगत असतात की कोणत्याही विषयावर ते व्यक्तीचे तोंड बंद ठेवू शकतात. ते दिसायला खूप आकर्षक असतात. या गुणामुळेच ते लवकर श्रीमंत सुद्धा होतात. नंबर 5, शुक्रवारी जन्मलेले लोक स्वभावाने अतिशय सरळ असतात. त्यांना सर्व प्रकारच्या वादविवादापासून दूर राहणे आवडते. जरी त्यांच्यामध्ये ईर्ष्याची भावना अनेक वेळा दिसून येते, तथापि शुक्रवार हा महालक्ष्मीचा दिवस असल्यामुळे त्यांच्यावर विशेष आशीर्वाद असतो. मातेच्या कृपेमुळे या लोकांना सर्व काही सुख सुविधा मिळते. नंबर 6, शनिवारी जन्मलेल्या लोकांवर शनिदेवाची कृपा असते. या लोकांना प्रत्येक गोष्टीवर राग येतो, पण त्यांच्याकडे प्रचंड इच्छाशक्ती असते. ते ज्या कामात गुंतलेले असतात त्यात प्रभुत्व मिळवल्यानंतरच दम घेतात. त्यांचे जीवन संघर्षमय असते, पण त्यांच्या मेहनतीने ते त्यांचे नशीब आणि त्यांना पाहिजे ते मिळवतात. नंबर 7, रविवार हा सूर्याचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर देखील सूर्यदेवाची कृपा असते. अशा लोकांना खूप प्रसिद्धी मिळते. त्यांचे करिअर देखील खूप चांगले असते. ते संभाषण खूप विचारपूर्वक करतात. कुठे आणि कसे वागावे हे त्यांना चांगल्या प्रकारे समजते.